Raigad जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, शेकापचे माजी आमदार आणि जयंत पाटलांचे सख्खे भाऊ पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. पंडित पाटील यांच्यासोबत जयंत पाटलांच्या बहीण माजी आमदार मीनाक्षी पाटील यांचे चिरंजीव आस्वाद पाटील यांनीही भाजपात प्रवेश केलाय. शेकापला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश करण्याच्या त्यांच्या या निर्णयामुळे शेकापचे नेते jayant patil यांच्या घरातच राजकीय फूट पडली आहे. 2 वर्षांपूर्वी पेणचे शेकापचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना राज्यसभेवर खासदार करण्यात आलं. त्यानंतर आता शेकापला हा दुसरा मोठा धक्का आहे. यामुळे रायगड जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येते. यावर jayant patil काय म्हणालेत पाहूयात.
हजारो लोक आले, लोकांच्या मनामध्ये चीड आहे आणि पक्षाने असे धक्के चिकार सहन केलेले आहेत. ज्यांना मोठे केले त्यांना ते खोटे निघाले, पक्ष सोडून गेले, पण नवीन लोक उभे करण्याची ताकद आणि हिंमत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. कार्यकर्ते आपले नेते घडवतात, निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो. मला वाटत नाहीये हा धक्का बिक्का नाही. या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही बघत होता, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक, उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.
या निर्णयामुळे रोहा व संपूर्ण रायगड जिल्ह्यात भाजपला नवं बळ मिळणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पंडित शेठ पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश ही राजकीय घडामोड लक्षवेधी ठरत असून भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेलाही हा इशारा असल्याचं बोललं जात आहे. Mumbai Tak bureau report.